श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांच्या एकशे बाराव्या पुण्यतिथी महोत्सवाला येत्या पाच डिसेंबर पासून सुरुवात होते. पहाटे साडेसहा वाजता कोटी पूजनानं महोत्सवाचा प्रारंभ होईल. दहा दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमात दररोज सकाळी श्रींच्या पादुका व प्रतिमेची पालखी मिरवणूक काढण्यात येणार आहे. या महोत्सवानिमित्त श्रींच्या समाधी मंदिर परिसरात भजन, कीर्तन, प्रवचन, गायन आणि नामस्मरण असे विविध धार्मिक कार्यक्रम दिवसभर सुरू राहणार आहेत. महोत्सवाचा मुख्य दिवस चौदा डिसेंबर पास असून पहाटे पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी श्रींच्या समाधीवर गुलाल व फुलं अर्पण करून पुण्यतिथीचा मुख्य विधी पार पडेल. या सोहळ्यासाठी लाखो भाविकांची उपस्थिती असणार आहे. भाविकांची गैरसोय टाळण्यासाठी मंदिर समिती, ग्रामपंचायत आणि प्रशासनाकडून सर्व उपाययोजना करण्यात आल्या.
संयुक्तं वह्निना योजितं मया दीपं घ्राणदिवेशं त्रैलोक्यं तिमिरापोह धूपं दीपं दर्शयामि.